शहीद प्रसाद क्षिरसागर यांचे कार्य प्रेरणादायी असून देशसेवेसाठी शहीद वीर जवान यांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी देशसेवा करण्यासाठी पुढे यावे, असे प्रतिपादन पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केले आहे. शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या जन्मदिनानिमित्त अभिनव बालविकासच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी शेगर बोलत होते. दिंडोरीचे भूमिपुत्र शहीद वीर जवान प्रसाद क्षीरसागर यांचा जन्मदिनाचा औचित्य साधत क्षीरसागर कुटुंबियाने अभिनव बालविकासच्या लहान गटातील पन्नास विद्यार्थ्यांना चित्रकला, वही, पेन्सिल व बिस्किटचा पुडा वाटप करण्यात आला. यावेळी दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेंगर, माजी सैनिक संघटनेचे तालुकाध्यक्ष भारत खांदवे, माजी सैनिक गणपतराव जाधव, दत्तात्रय जाधव, शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या मातोश्री मंजुषा क्षीरसागर, प्राचार्य रमेश वडजे, पर्यवेक्षक रावसाहेब उशीर आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. प्रास्ताविकात प्राचार्य रमेश वडजे यांनी शहीद प्रसाद क्षीरसागर यांची माहिती सांगून दिंडोरी तालुका माजी सैनिक संघटनेचे कार्य, उपक्रम यांची माहिती सांगितली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष कतार यांनी तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी K P Ghotekar, S S Apsunde, S P Bhamre, A J Eshi, S R Salunke, A B Jadhav, Shrimati Bhoj, Shrimati Dhage, Shrimati More, Shrimati Boraste आदींनी विशेष परिश्रम घेतले आहे. Lokshastra न्यूजसाठी दिंडोरी प्रतिनिधी सागर मोर.